टायगर_ग्रुप_सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोला.
हां, ते आपलं ऐका ना दादा, ते आपल्या मित्राचा जरा फॅमिली मॅटर होता.
बरं, मग तुमच्या मित्राला फोन करायला लावा मला.
नाही नाही, त्याचाच नंबर आहे हो. ते मला म्हणला बोल, मी म्हणलं ये.
मग मित्राला बोलायला द्या.
हां हां, देतो एक मिनिट हां.
हं,
हॅलो.
हं.
ऐका ना, अहो काय आलं, 5-6 महिने झालं बायको गेली आहे माझी.
नाव काय आपलं?
माझं भागवत मल्हारी गायकवाड.
भागवत मल्हारी गायकवाड. कुठून बोलतो तुम्ही?
पुण्यावरनं.
बरं, प्रॉपर कुठले?
पुणे पुणे.
प्रॉपर पुण्यातले का?
हो.
बरं, बोला.
ते 5-6 महिने झालं बायको गेली या.
हं.
मग ती गेलतो मी आणायला सुद्धा गेलतो, पण ती जाय काय ती पाठवायला तयारच नाही आहे.
बर
मग ती मला म्हणली की काय बी तू कर, आता माझ्या मागं तर कोण नाही आहे. माझ्या भावाने मला बोलला की ह्या भाऊला बोल म्हणून नाही का होईल तुझं काय ते काम. ती करकंबमधली आणि
बर, बोला काय काय विषय पूर्ण मला जरा स्टोरी सांगा. स्टोरी सांगितल्यानंतर पूर्ण मग बघेन.
काय नाही, मग माझं कसं थोडंफार माझ्याकडून चुकलं हो, म्हणजे कसं चुकतं मग आता होतं, भांडायला भांडं लागतं. मी घाणीचं काम करतो, सकाळ उठून पहाटे जातो 5 वाजता कामाला,
बर
11-12 वाजता येतो घरी.
बर.
थोडंफार झाले आमची किरकिर नवरा बायकोचे. मग ती सासू आहे ना, सासू जरा नांदून घेणार ते.
बायको निघून गेली का?
हां हां,
बायको निघून गेली?
बायको निघून गेले ना, 5-6 महिने झाले.
कुठं निघून गेले?
सासू गावाला आईकडं तिच्या
कुठं कुठं निघून गेले?
करकंबला.
हां,
करकंब
करकंब कुठं आलं? पुणे करकंब का?
टेंभुर्णी. हां, टेंभुर्णी पंढरपूर ना.
हो हो हो, पुणे करकंब का?
हां हां, पुण्यातनं गेले ना. आई.
तेच ना, टेंभुर्णीच्या पुढचं करकंब.
हो हो हो, बरोबर बरोबर.
बोला बोला.
मला फक्त तेवढं आपलं माझ्याकडून झाले काही चुकी, म्हणजे थोडंफार झाले असे, एवढी बी नाही झाली, थोडंफार किरकिर झाली, पण मंडळी यायला तयारच नाही आहे. आणि ती सासू काय नांदून दे नाही बघा.
बर.
ह्याच्यावर काय मला सांगा तुम्ही, काय उपचार काय करायचा काय नाही.
किती दिवस झाला लग्न होऊन तुमचे?
आमच्या लग्नाला झालं 11 वर्ष.
जरा मोठ्यानं बोला ना, जेवण केलं नाही का? काय मोबाईल खराब आहे?
नाही नाही, 11 वर्ष झालं, 11 वर्ष.
अहो दादा, मोबाईल खराब आहे का तुमचा? आवाज येत नाही मोठ्यानं.
11 वर्ष झालं, 11 वर्ष.
बर, मुलं किती आहेत?
दोन आहेत मुलं.
मग ह्या वयात भांडणं करायला तुम्हाला शोभतं का?
नाही हो, आता काय करता. <laughs> मी एवढं नाही हो दादा, माहीत आहे का, मी नाही वाटलं तर तुम्ही कुठं असेल तिथे येतो मी भेटायला तुम्हाला, पण माझं खरंच लय बेकार कंडिशन आहे. मंडळी यायला तयारच नाही. मी लय गरीब आहे परिस्थिती माझी, पण ती तिकडनं आहे ना, मला सासू आणि लय अवघड आहे.
बर.
बघा तुमच्या ह्याने काय होत असलं.
काय काम करतो तू?
मी कचऱ्याचे कामं करतो.
हां, नगर परिषद कचरा कचरा गोळा करायचा का?
हां, कचऱ्याचे कामं करतो, खडकवासल्याला काम करतो मी. सकाळी जाऊन कचरा स्वच्छमध्ये कामाला आहे मी.
तेच ना, तेच का नगर परिषदचं? हॅलो.
हां, स्वच्छमध्ये कामाला आहे मी, खडकवासल्याला जातो आहे मी कामाला सकाळी.
मग तेच ना, नगर परिषदचं काम करतोय का म्हणलं?
हां, ठेकेदार पद्धतीने.
नगर ठेकेदार पद्धतीने. अच्छा अच्छा, असं आहे का?
हो हो, ठेकेदार पद्धतीने काम करतो.
किती पेमेंट?
आहे भेटतं 15-16 हजार रुपये.
बर. मग आता बायको किती महिने झाले निघून?
झाले 6-7 महिने झाले.
काय म्हणते?
यायला तयारच नाही ती.
बरं, बायकोचं नाव?
लक्ष्मी.
हॅलो.
हा, लक्ष्मी.
बाईक पूर्ण नाव पूर्ण माहीत नाही का? लक्ष्मीच पूर्ण म्हणतो.
लक्ष्मी भागवत गायकवाड.
आणि मुलाचं नाव?
मुलांना सोहम भागवत गायकवाड.
सोहम भागवत गायकवाड का?
हां, आणि दुसऱ्याचा ओम भागवत गायकवाड.
बर. कुठे असतात ते?
ते गाव तिकडेच आहे ते, तिने घेऊन गेली या मंडळी घेऊन गेली या.
त्यांनी घेऊन गेली का?
हां,
बर.
करकंबला बघा. हां, मला सासू, हॅलो. हां, मला सासू काय म्हणली, तू काय बी कर, तू कोणाला बी सांग, तू काय बी कर, पण माझी मुलगी काय मी पाठवत नाही. आता ती करते खाते इथं. आणि ते ग्रामपंचायतमध्ये वाटतं तिला कामाला लावली आहे
बर.
तिथं.
मग आता काय मदत करायची तुम्हाला?
ग्रामपंचायत आहे ना तिथं गावाला, तिथं कामाला बी लावली तिने, आणि धुणं भांड्याच्या कामाला बी लावली वाटतं तिने सासू माझ्या.
हॅलो.
हां, बोला की.
6 महिने झालं बायको जाऊन, 10-11 वर्षाला लग्न होऊन, मग दारू पिऊन भांडणं करायला तुम्हाला कळत नाही का?
हो, ऐकून घ्या, थोडंफार थोडं झाले किरकिर, एवढे बी नाही झालं. ती मला रागराग केलं, मी तिला रागराग केलं, माझ्याकडून चुकलं, मी असं नाही म्हणत काय, पण ह्याच्या पुढं माझ्याकडून काय होणार नाही गलती.
बर. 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 बोला ना. बर.
मग आता काय मदत करायची तुम्हाला सांगा, मदत काय करू मी तुम्हाला?
काय नाही बघा.
मग आता तुमच्या बायकोचा नंबर आहे का सासरवाडीचा कोणाचा नंबर आहे सांगा आता.
Sachin भैया,
बोला.
ते ऐका ना, तेवढं काय होईल तर बघा, त्याला बोला ना. अहो तो महिना तिथं महिना झालेला आहे.
हो हो बघतो बघ, करतोय मी. पण नंबर कोणाच्या बायकोचा नंबर आहे का सासऱ्याचा नंबर आहे का सासूचा नंबर तुझा?
सासूचा नंबर आहे त्याच्याकडे.
सासूबाईचं नाव का तुझ्या?
सासूचं नाव काय तुझ्या?
काय?
कविता, कविता कमलाकर शिंदे असं सासूचं नाव आहे. मी नंबर तुम्हाला पाठवू का व्हॉट्सअपला ह्या नंबरवर?
ए अरे गैबाने आहे का तू? दुसऱ्याला विचारून का सांगतो? तुझा मॅटर आहे का तुझ्या मित्राचा मॅटर आहे?
त्याचा बरं एक मिनिट बोला द्या बरं. हॅलो,
अरे तू गैबाने आहे का तू? तुझं मॅटर तू दुसऱ्याला देतो का?
बोला.
होय रे.
बरोबर, बोला बोला.
हा
कविता कमलाकर शिंदे.
मॅटर तुझा आणि तू दुसऱ्याला मोबाईल देतो का रे? ए गैबाने.
बरं बरं, ऐका, सॉरी
हा
सॉरी सॉरी, बोला.
अरे खरंच बिनाकले आहे का तू? हा मग तू असं वागतोस म्हणून तुझी बायको निघून गेली.
बरं बरं, सॉरी. अहो मला काय माहीत नाही.
एवढा भोकाचे आहे का? तुम्हाला मदत करावं तर करावं आणि तुम्ही असं घाणेरडं काम करतो. दारू पिऊन खरं खरं सांग, दारू पिऊन त्रास दिला असेल तुझ्या बायकोला, बरोबर ना?
बरं, सॉरी सॉरी. नाही हो, एवढं काय कुठं करायचं ते.
बरं ठीक आहे. तर तुझ्या बायकोचा नंबर आहे का सासूबाईचा नंबर तुझ्या पैशाचा?
आहे की नंबर.
कोणाचा आहे?
मेवणाचा आहे, बायकोचा आहे.
माझा बायकोला फोन लावू का कोणाला फोन लावू सांगू आता?
लावा कोणाला, मेवणाला लावा नाही तर बायकोला लावा.
अरे बा मेवना तुझं पण तुझ्यापाशी आणणार आहे का?
बायकोलाच लावा मग.
बायकोचा नंबर सांग ना मला. एवढं भोकाचं तू सांग नंबर.
मला पाठ नाही, पाठ नाही केव्हा
पाठ नाही का?
पाठ. हां थांबा, मी तुम्हाला सांगतो नंबर. 2 मिनटं सांगतो तुम्हाला नंबर.
काय नाव आहे?
सांगा नंबर
काय काय कोणाच नंबर सांग बायको.
सांगा की. ए गैबाने. हो दत्त हो थोडं.
बरोबर आहे का बघ.
ओके, मला नंबर सांग मला. सांगतो मी नंबर. लेट झाला मला, बरोबर करत होतो, मला माहीतच नाही. बरं झालं. थांब थांब, आहे चालू आहे, चालू आहे, 2 मिनिटं. ते मला लागले तू पिऊन पाहिजे जरा देत असेल. बोल, हा नंबर 90 22 पहिले ह्याच्यावर.
नाही, सांग ना. हां.
हॅलो.
Hello hello.
अरे काय खरंच तू काय माणूस आहे का जनावर आहे तू?
अहो अहो अहो, नंबर भेटतो, ऐका ना, 90.
एक मिनिट.
बोलताय आपण?
निशा गायकवाड बोलते का?
गायकवाड.
हां,
हा, गायकवाडच बोलते, बोला.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य, पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय मी. माझ्याकडे कंप्लेंट आहे तुमच्या नवऱ्याची,
काय म्हणून?
तुम्ही नांदत नाही म्हणे, काय विषय ते?
हो, दारू पितात, त्रास करतात मला.
बर बर. आणि म्हणतात की झाल.
त्याच्यामुळं मी राहत नाही. मला बेशुद्ध पडून मारलं.
बर बर.
हा, संशय घेतात. मी त्यांच्याबरोबर कामाला जाते, काम करते.
आणि मला काय म्हणतोय मादरचोद की मी दारू पित नाही म्हणे. ए महादेव, हॅलो, ए भागवत, भागवत,
हा, बोला.
हा, बोला की.
मला दारू पित नाही म्हणून बोलतोय का रे धवाड्या? हा हा, आणखीन मला बोलतोय की मदत कर म्हणून सांगतो का?
अहो पेतो सर, पण एवढं.
हा
दारू पितात आणि मला रात्रात झोपू देत नाहीत, बडबड करतात.
अहो सर, मी पेतो म्हणून
हा,
नाही, खोटं आहे.
हो.
बघा खोटा आहे म्हणतो हे.
हा, खोटं आहे. मी तिथं हमेशाला माणसं आणेल, जे जे मला भांडणं सोडवायला आलेत ना, मी त्यांना सगळ्यांना घेऊन येते वाटलं तर.
बर
हा, मला पडून सर मारलं, मी बेशुद्ध पडली ना त्याच्यात सुद्धा मला तो मारत होता.
हा सर, माझी चुकी झाली. मी काय म्हणलो, माझी चुकी झाली, लिहून देतो म्हणलो, ह्याच्या पुढे होणार नाही.
बर बर.
हो, मला घाणघाण शिव्या देतो, माझ्या घरच्यांना घाणघाण शिव्या देतो, आईला, भावांना.
हां,
हा, मग ती मला नाही सहन होत.
मग तुमच्या आईला भावाला शिवाय द्यायचं कारण काय सर?
काय माहिती, ते उगाच दारू पिल्यावर काहीतरी काढत बसायचं, मग ते मला नाही आवडत माझ्या घरच्यांना बोललेलं.
बर बर बर.
माझ्या भावांना शिव्या द्यायच्या, बडबड करायची.
म्हणजे रोज दारू प्यायचं का?
हो.
हा तर म्हणतोय की मी दारू पित नाही म्हणून.
ना एवढा माणूस खोटं बोलतोय ना का काय तुम्हाला सांगू, माझ्या भावाला काल खोटं सांगितलंय त्याला
काय म्हणून?
की मला अशी करती तशी करती. मग माझ्या भावाला मी काय म्हणलं, तू तिथं होता ना तर तू तिथंच ऐकाय द्यायचं होता ना, मग का असं नाही म्हणलं? मी सांगत होते त्यावेळेस की हे चुकीचं आहे, चुकीचं बोलते, असं का नाही बोलले म्हणले ते काल.
बर बर.
हां, एकदम खोटारडा माणूस आहे तो.
बर
मला जाच करतो आणि स्वतःवरून म्हणतो की मी मला जाच करती.
बर
हो, तुम्ही माझं खोटं वाटलं तर तुम्ही शेजापाजऱ्यांना जाऊन सुद्धा विचारू शकताय तो माणूस कसा आहे तो.
बर बर. मग आता काय करायचं तुम्हाला? नांदायचं का नाही ताई तुम्हाला तिथे?
नाही, मला नांदायचं नाही त्याच्यापाशी.
मग आता काय करायचं तुम्हाला?
सोडचिठ्ठीच घ्यायची आहे मला. एक मिनिट सर, माझ्या बोलायचं म्हणते.
तुमचं वय? बर बर. बघ रे, ऐक रे, ए झवाड्या ऐक, दारू पिऊन असं कारस्थान करतो आणि मुद्दाम मला खोटं बोलतो का?
हो,
हॅलो, नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते काकू, बोला.
हो.
अहो, मी लय वेळा गेले, लय वेळा समजूत काढून आले, समजावून बी सांगितलं, शिव्या देऊन बी सांगितलं, रागात बी सांगितलं. ते सुधारणार नाही. सुधारणार माणूस लगे ओळखू येतंय.
ह्याला आमच्याकडे द्या, ह्याला डायरेक्ट नागा करून मारतो ह्याला, हराम करून. मला काय बोललं माहिती आहे का? मला खोटं बोलला, मी दारू पित नाही दादा, मी फक्त 2-3 वेळेस भांडणं झालं आमचं, भांडणं केल्यावर निघून गेली माझी बायको आणि आता फोन उचलत नाही असं म्हणतोय.
अहो, जरी न्यायला आला ना ती एक दिवस तरी पण त्यांनी ते आत्तामध्ये पोरगं ॲडमिट होतं. पोराला किती 50,000 रुपये बिल आलं. अचानकच ताप आला भरपूर, ती एक रात्र आला गेला. मग कशाचं काय ते, म्हणजे असं हेच नाही, माया नसल्यासारखंच आहे ते. सुधारायचं पण नाही ते.
हां.
संशयखोर कामाला तर संघच असतंय, पण एखादी बाई जर बोलली ना जास्त, मग हा ती काहीतरी कुठेपणा करत असेल तेव्हा तर तू तिला जास्त बोलती. म्हणजे इतकं मनात घाण विचार आहे तर
बर बर. मग काकू तुम्हाला काय करायचं आता?
फुलदार. आणि ती असं गरीबासारखं एरी लागते बघा, आपण बोलता ते मान घालून उभा राहतात, पण पेलेलं असलं की कोणालाच ते ऐकाय तयार नसते.
जोडी बर.
ते कोणाचंच ऐकून घेत नाही. किती चांगलं सांगा, वाईट सांगा, ते कोणाचं चांगलं ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने. आता आम्हाला तर वाटतं.
झाली काकू चूक, ऐकून घ्या काकू, एकदा संधी द्या ह्याला.
हम्म.
मी वाटल्यास मी येतो मॅटर मिटवायला, त्याला घेऊन येतो, तुमच्या समोर मारतो ह्याला. बघा, ह्याला जर दारू बिरू पिलं त्या ठिकाणी काम करतो ना, त्या ठिकाणी माझे पोरं येते, त्यांना जर दारू पिऊन काही त्रास दिला ताईला तर त्याला तिथंच नागड करून कुत्र्यासारखं मारला होतं.
हो.
ताईला एक हात पण लावलाय ना.
का
आता मला सांगा, तर तुमच्या मुलीचं चांगलं व्हावं म्हणून मला माझ्या ह्याच्यात काय हे आहे का, काय वाईट व्हावं चांगलं?
होय की.
माझं काम असतो रोजचे, माझ्याकडे भरपूर भरपूर फोन असतात, डायरेक्ट मी फोनवरच मदत करत असतो.
हा.
पण हा विषय मिटवण्यासाठी मी तुमच्या गावात येतो, याला तुम्हाला तुमच्या गावात घेऊन येतो, त्याला चांगलं शिकवतो, एकदा संधी द्यायला.
कसं माहिती आहे का, मी तोडण्याचं काम करत नसतो, जोडण्याचं काम करत असतो.
हो की हो, मग आता
दोन मुलं इथे, दोन मुलाचे बघा भविष्य असं नसतो.
हे लहान लहान लेकरं असतानाच मी पण विधवा झालेले, मला पण पुण्यातच ऑफरला दिलतं. मग मी पण चांगल्यासाठीच त्यांना सांगते ना.
बरोबर बरोबर.
हा, पण ते नाही, त्या ते करायचं तेच करतात बघा, डोकं चालत नाही.
बरोबर. एकदा संधी देऊ आपण.
आता
ए ऐकतो का रे? ए ए ए गायबान्या दारुड्या. हा
ऐकते आता, गप ऐकताल खाली मान घालून शानी.
ह्याला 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 चांगलं मारतो याला. येतो मी काकू घेऊन तुमच्या गावात येतो म्हणे, भेटतो तुम्हाला मी तुमच्या घरी येतो म्हणे. हां
हा, आता मध्ये सरपंचाने सांगितलं तेव्हा आपण पाठवले आमच्या इथं करकंबमध्ये सरपंच.
मी काय करतो, ऐकून घ्या ऐकून घ्या. ज्या ठिकाणी काम करतो ना त्या ठिकाणी माझे पोरं आहेत ते. ताईला एकदा संधी द्या तुमचं. आता तुम्ही आता तुम्हाला माहितीच आहे की काय आयुष्य कसं आहे तुम्हाला. आज एकट्या एकट्याला आयुष्य जाणार आहे काय?
हो मग.
दोन मुलं इथे बघा त्यांचं भविष्य.
हो.
मी घेऊन येतो याला, याला चांगला घडवतो म्हणे तुमच्या समोरच.
हा, बरं बरं. ते तिथल्या गल्लीतल्या पण लोकांना विचारा किंवा मी किती.
हो हो येतो येतो मी येतो येतो तिथं बोलू मग, ठीक आहे.
बरं.
हॅलो ए भडव्या, तुला कळते का तुला रे?
हो.
हां नालायक आहे का तू खरं?
अहो काय नाही हो, काय थोडंफार झालं माझ्याकडून.
हां तुझ्यासारखा नालायक माणूस कोणी नाही दिसतो मला तर असं वाटतंय तुला.
ते होणार
हां
काय नाही होणार चुकी माझी.
काय म्हणतो?
माझ्यापूर्ण चुकी होणार ना दादा माझी. झाली माझ्याकडून चुकी, ह्याच्यापुढे होणार नाही.
ए
माझ्याकडून लिहून घ्या, माझ्याकडून लिहून घ्या.
बरं ठीक आहे. कधी आता कधी जायचं सांग तिकडं, जायचं कधी सांग, तुझा विषय मिटून देतो.